नमस्कार मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये.
येस.
आजचा व्हिडिओ असंच कंटाळा आलेला आम्हाला, काय सुचत नव्हतं व्हिडिओ काय बनवायचा. चॅट जीपीटी पण आम्हाला भरपूर फिरवत होते. असे खूप सारे ह्या महिन्यात खूप सारे चॅलेंज व्हिडिओज आणि असेच व्हिडिओज येणार आहेत. तर चॅट जीपीटी खूप बोर करत होते आणि आम्हाला पण खूप बोर झालेलं, तर आम्ही विचार केला <laughs> दमशरच खेळूया. तर आज असं काही चॅलेंज व्हिडिओ वगैरे नसणार, आम्ही असंच घरी टाइमपास करणार होतो.
फनी फनी व्हिडिओ, फनी आणि फनी सोबत चॅलेंज.
तर म्हटलं फणी केस विंचराची फणी
फणी. हो.
पहिली शी आपला जोक तो गौरव मोरे बोलतो ना, तुमची कॉमेडी इथं काढू का तिथं काढू, तसं झालं आपलं फणी. सॉरी, विषय भरकटतोय. तर असं आम्हाला बोर झालेलं, तर आम्ही म्हटलं खेळूया. तर म्हटलं खेळूया, तर असं तुमच्या सोबत खेळूया, बघूया दमशराजमध्ये कोण झालं.
कोण जिततंय?
हा, तर आता रूल्स ठरवूया आपण. तर रूल आहे की फक्त मूवी सांगायचा आहे, नेटफ्लिक्स वरचा किंवा OTT वरचा मूवी नाही, थिएटरमध्ये रिलीज म्हणजे थिएटर मूवीज. नंतर ते नेटफ्लिक्सला वगैरे आले नवीन जुने कसेही, पण not OTT movies, movies Marathi, Hindi, English काही चालेल.
मी मराठी आणि हिंदीच घेतले.
ओके, मी तसं काय विचार ह्याने एकदम सर्च बीच करून ठेवलंय. मी काही हे केलं नाही आपलं इथे.
एवढे हार्ड पण नाही. तर व्हिडिओला चालू करूया.
हा, हे रूल्स समजले आहेत ना? आणि हिंदी मराठीचे कोण रूल्स सांगणार?
मराठी आणि हिंदी.
ठीक आहे.
मराठी आणि हिंदी.
पहिला कोण जात आहे?
तू लेडीज फर्स्ट.
नाही, पहिला तू. लेडीज फर्स्ट नेहमी नाही. चल तू करून दाखव.
तो चलिए शुरू करते हैं।
माझा पहिला मूवीचं नाव आहे
नाव सांग.
मराठी.
अरे
काय
अरे तुला दमशा, तू काय केलं? हा काय करतोय? मराठी मराठी. अच्छा, तर मग तू फक्त ऍक्शन कर ना, तू सांगते मराठी मराठी असतं.
तू सांगायचं ना. अच्छा, <laughs> सॉरी, माय मिस्टेक.
ऍक्शन थोडं त्यांना पण दिसू दे. तू असा राहा, मी अशी इथे उभी राहते. म्हणजे
<laughs> अगं हो, त्याच्यावरतीलाच ओळखला तू.
झिम्मा.
हा.
एवढा इझी मूवी.
<laughs>
तू तिथे जाऊ नको,
दिला मी प्रॉपर दिला.
तुझं डोकं कापेल.
तुझा.
ओके, चल मी पण तुला
ना मराठी. हा.
पहिला स्टार्टच मी मराठी. हा.
5 आहेत. 5 वर्ड आहेत. तू, मी, मी मराठी, जय महाराष्ट्र, मी एक, मी, हा, मी पुढे गेस करू. हा, मी शिवाजीराजे भोसले बोलतोय.
पुढे बोल ना, मी पहिला शब्द सांगते तुला.
तू पुढे सांगायला पाहिजे ना काय आहे करून, थोडा मुजरा वगैरे करायचा, तुझी ऍक्शन करायची तलवार बिलवारची.
हा मग पण तू बोल तरी पहिला शब्द. पण त्याचं मेन ऍक्शन हीच आहे, मी शिवाजी राजे भोसले हेच आहे त्याचं मेन.
पानचट.
काय झकास पिक्चरचं नाव आहे काय?
हो
एक एक शब्द एवढं एवढं पण इझी नाही करायचं, मी एवढं पण इझी नाही करायचे, जरा जरा कॉम्पिटिशन येऊ दे, कॉम्पिटिशन.
आहे ते आता दोन येतील. तुझं बोल. हिंदी. दुर्बीन. डोळे. <laughs> डोक्याला शॉट. डोळे. आई. आखे. आ. आखे. नैना. मग <laughs> अं? डोळे द्या. सिंगम. थांब एक मिनिट, एक मिनिट. त्याच्यामध्ये हे डोळ्याचे काय ऍक्शन होती? आ? <laughs> आणि हे काय होतं?
अरे आता माझी सटकली पागल.
गु Acting आहे Tanvi, गु Acting. तुझ्यासारखं मी तरी चांगलं केलं नाही.
मी तुला सांगू, मी आधी दृश्यम ठरवलेलं, मग तुला घंटा होता तर मी चेंज केलं आणि मी सिंगम केलं.
हा. दृश्य मंद.
मग दृश्यमसाठी मी असं असं करत होती, अजय देवगण दाखवत होती तुला.
अजय देवगण दाखवते.
मग दृश्यामध्ये तू नैना बिना सगळं बोला, तर दृष्टी दृष्टी दृश्यम बोलायचं होतं मला, तर मग मी चेंज केलं आणि सिंगम म्हटला दृश्यम. आता तर दिसतंय मराठी.
ती ती सध्या काय करते? मला सगळी मराठी मूवी माहिती आहे.
मग एवढं चांगलं मी करतोय.
नाही, मला मूवीज माहिती आहेत म्हणून तू हे केलं, तुम्ही ती लगेच ओळखलं, कळलं?
मग एवढं चांगलं मी देतोय मूवी, तू उगाच काही ठरवतेस.
हा बरं चल. हा.
मराठी.
हम्म.
कोंबडी पळाली,
हम्म.
जत्रा.
नाचते जत्रा बोलणार.
चौथा मूवी.
हिंदी. लिंबू. लिंबू. हा बोल. नमक, खट्टा मिठा, मग? गरम गरम मसाला.
हा.
चांगलं acting करतोय.
<laughs>
आज तुझ्या acting skills चांगल्या होत्या.
समजलं पाहिजे ना.
काय काय खाऊ लागलं सकाळी?
आता काढायचंय.
घाणेरडा.
तू.
मी. अरे आठवत आहे.
हिंदी, मराठी, मराठी, गोल, गुलाबजामुन. हा, माझं आता हे
तुला कसं कळलं गुलाबजामच आहे?
मला माहिती आहे ना मराठी मूवी. पाचवा मूवी, पाचवा, पाचवा.
हिंदी.
हम्म.
काय?
<laughs>
किती वर्ड्स आहेत ते तर सांग.
चार.
बोल.
वर्ड बोललो ना तू, चार आहे.
पण नाही, हे करत कळत मला.
चार.
हा, चार. पहिला वर्ड काय तो सांग.
हम्म.
चार मधला. बडे.
हम्म.
हा, बडे मिया छोटे मिया.
हा.
मग ते गाणं आहे, गाणं आहे ना, बडे मिया तो बडे मिया छोटे मिया सुभान अल्लाह.
मूवीचं नाव आहे, मग त्याच्यावरती त्यांना असं केलं.
अच्छा, ओके.
<laughs> एवढी चांगली मी Acting करतोय.
झाले ना पाच? झाले हो. तुला अवॉर्ड देऊया आपण, बेस्ट ऍक्टर.
मग एवढी चांगली मी Acting करतोय, कोणीतरी द्या मला मूवी.
आता तुला बोलले असते.
<laughs>
जाऊ दे, कधीतरी द्या मला मूवी. म्हणा नमस्कारची Acting करून एक्सपेक्ट मूवी पाहिजे. आया बडा.
मराठी. चार वर्ड. मी, माझं, मला. हम्म. हम्म. <laughs> काय आजची एवढी घाण बरा तुला लागवली घेतलं नाटकामध्ये. हा, ह्याच्यामुळे तुला रिजेक्ट केलं.
एक मिनिट, मी रिजेक्ट झालं.
काय?
मी काम केलंय चांगलं. INT पण ला पण गेले.
हे कोण करत?
मी असं नाही गेलं, मी असे.
हा मग ते.
मला कळतच नाही. फरक नाही पडत. मला कळत नाही. किती वर्ड्स आहेत? 4. सेकंड तर तिसरा. हा, इंग्लिश. इंग्लिश वर्ड आहे मध्येच. माझी, पहिला वर्ड माझी, चौथा वर्ड तिसऱ्याच्या नंतर. मग मला, हा चौथा आहे, पहिला आहे. मला फरक नाही पडत. तिसरं वर्ड सांगतेस, तिसरं वर्ड जे इंग्लिश आहे ते सांगतेस. शिट. अरे रे, मला तिसरा वर्ड मला, हा सेकंड जाऊन दे. मला नाही सुचत आहे. मला नाही माहीत. तिसरा वर्ड इंग्लिश. हा शिट. मला कोणता मूवी असा? इंग्लिश. हा हा पहिला अक्षर फ्लाय, मोर, काय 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 हं? बदक, गुड्डी, वैष्णवी.
घर उडत, कोणत्या घरी उडत जाते? <laughs> गुड्डी घरी डान्स करते, ती डान्स करते. हा, गुड्डी घरी काय करते? कबूतर, पोपट. हा, मला मला पोपट, मला पॅरोट, मला पॅरोट, मला डॅश पॅरोट, मला पॅरोट, मला <laughs> पॅरोट, प, अच्छा प, पॅरोट, पॅरोट, प, पी लक्षात ठेव. हा, पी मला लय गो ऍक्टिंग करते तू, मला तर हेच करते.
अरे तुला एवढं पी सांगितलं, पी पी वरून आहे इंग्लिश शब्द.
पी वरून काय पण मला पी झाला. Second word run, R P R O, run ball, B, हा प्रॉब, PROB. हा, मला प्रॉब्लेमच नाही. हा कोणता मूवी आहे?
देवा, मला काही प्रॉब्लेम नाही हा.
अगं तू
अरे तुला मी म्हणते गुड्डीच्या घरी पोपट, पक्षी कुठला? गुड्डी घरी बघते. काय संबंध? अशी असते गुड्डी.
आई ग, हा कोणता मूवी आहे?
अरे मूवी मराठी बघ, सर्च कर.
तर असं झालेलं आहे.
गाईज, गाईज, मी दमली, मी दमली. हा माणूस मुंडा आहे. अरे Omkar, तुला मला वाटलं घर, तिच्या घरी असा पक्षी की तू मुद्दाम ओळखलेला आहे.
अरे बुद्धा कळायला तर पाहिजे.
पॅरोट आहे तिच्या घरी, पण पक्षी गुड्डीच्या घरी, पक्षी पक्षी तिच्या घरी आहे, माहिती नाही तुला? त्याचा मी ती सांगते, प्रॉब्लेम अख्खा करून दाखवायला लागला मला.
ठीक आहे ना, it happens.
घसा चुकला माझा गाईज. केस काय झालं माझं ते केसाचं, ते असं करायची वेळ आलेली आहे. आणि म्हणजे आणि गु Acting मी करते.
मग
असं केल्यावरती तुला काय झालं? मी असं काहीच केलं, मी सांगते काय केलं, हे केलं, हे हसलं का?
असं कोण करतं?
तू हसलं म्हणून मला पण हसायला आलं.
<laughs> तर गाईज
खावडा देणे.
हा व्हिडिओ संपलेला आहे. कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कोणाची Acting जास्त आवडली.
हो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.
सबस्क्राईब करा, नक्की नक्की करा, नक्की करा सबस्क्राईब.
बाय.
बाय.